श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ संध्याकाळ तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. श्रावण महिना आलेला आहे, त्याचप्रमाणे गणपती, गौरी सगळं काही जवळ आलेलं आहे आणि अशा ह्याच्यात आपल्याला देवाच्या पूजेचं साहित्य तर लागतंच. आणि आज मी तुमच्यासाठी खूप अतिशय सुंदर असा उदबत्त्यांचा खजिना घेऊन आले आहे म्हटलं तरी चालेल. आणि माझ्या घरात तर आत्ताचा सुगंध दरवळतोय सगळा, इतक्या छान छान अगरबत्त्या मी तुम्हाला आणलेल्या आहेत, धूप वगैरे सगळं काही आणलेलं आहे. तर ज्यांना ज्यांना छान छान उदबत्त्या घ्यायच्या आहेत त्यांनी व्हिडिओ पूर्ण बघा. ज्यांना नाही घ्यायचं म्हणजे ज्यांना वेगळा काही व्हिडिओ ऐकायचा असेल उपाय वगैरे, त्यांनी हा व्हिडिओ नाही पाहिला तरी चालेल, कारण उगाच म्हणजे वेळ कोणाचा वाया माझ्यामुळे जायला नको. त्यामुळे आजचा व्हिडिओ फक्त उदबत्त्या आणि धूपचा असणार आहे. खरंच बघा. आणि बजेट फ्रेंडली उदबत्त्या मागवलेल्या आहेत. बऱ्याच जणांची तक्रार होती की खूप महाग प्रोडक्ट आहेत म्हणून थोडे स्वस्तातले सुद्धा आता मी आणलेले आहेत. तर सगळ्यात आधी तुम्हाला दाखवते चाफा अगरबत्ती. हे बघा, ही आहे चाफा अगरबत्ती. चाफा अगरबत्ती आहे, चाफा मोगरा, म्हणजे याच्यामध्ये खूप सुगंध येतात. तर हा ग्रीनरीचा चाफा अगरबत्ती आहे. चाफा अगरबत्ती आहे फक्त 65 रुपयाला. तुम्ही याच्यात 6 सुद्धा मागवू शकता. तुम्हाला माहिती आहे की चाफा अगरबत्ती ही स्वामींना खूप जास्त प्रिय आहे, म्हणजे चाफाच स्वामी समर्थांना, आपल्या महाराजांना प्रिय आहे. तर सगळ्यात पहिली चाफा अगरबत्ती फक्त आणि फक्त 65 रुपयाला ही अगरबत्ती आहे. किती ग्रॅम आहे तर 100 ग्रॅम आहे ही उदबत्ती आणि खूप छान सुगंध आहे. प्रत्येकातला एक एक सकाळी बॉक्स मी घरात ठेवला आहे आणि सुगंध सगळ्याचे बघणार आहे. आता 2-3 लावून पण झाले. तर सगळ्यात पहिला होता चाफा, त्यानंतर आहे कस्तुरी, मृंग कस्तुरी, ही सुद्धा आहे 65. आता तुम्ही सगळ्या एक एक ह्यातले मागवा म्हणजे तुमच्याकडे 6 सुगंध होतील. हा सुद्धा आहे फक्त आणि फक्त 65 रुपये. मात्र या बांबुलेस नाहीत, या बांबू सहित आहेत. बांबुलेस पण दाखवणार आहे, या बांबूच्या आहेत. मात्र सुगंधासाठी म्हणाल तर घरात अतिशय छान दरवळेल आणि ऑर्गॅनिक आहेत. बांबुलेस जरी असल्या, बांबुलेस जरी नसल्या तरी ऑर्गॅनिक आहेत. यामध्ये सुद्धा केमिकल अजिबात नाही, धुराचा कुठलाही त्रास तुम्हाला होणार नाही. नॅचरल अगरबत्ती आहे. ही आहे 65 रुपये. म्हणजे आता दुसरा फ्लेवर झाला, चाफा झाला, कस्तुरी झाला. त्यानंतर आहे मॅजिक रोज. आपल्या माता लक्ष्मीला आवडणारा मॅजिक रोज रुपये 65. खूप सुंदर सुगंध आहे. सकाळी मी लावली होती यातली अगरबत्ती. मॅजिक रोज एक एक बॉक्स प्रत्येकातला घ्या असं मी तुम्हाला सजेस्ट करीन की सगळ्याचेच फ्लेवर तुम्हाला बघायला मिळतील. हा आहे रोज 65 रुपयाला एक अगरबत्ती. त्यानंतर बघा आपल्याकडे आहे भालचंद्र गणपती अगरबत्ती, म्हणजे भालचंद्र अगरबत्ती ही आहे 35 रुपये. भालचंद्र अगरबत्ती 35 रुपये.
सुगंधात कुठंही एक्सक्यूज नाही, सुगंध अतिशय सुंदर आहेत. सुगंधाबाबतीत जरासुद्धा असं नाही आहे की सुगंध कमी आहे किंवा किंमत कमी आहे म्हणून हे ऑर्गॅनिक नाही, असं नाही. मी आपल्या सगळ्यांसाठी बजेट फ्रेंडली उदबत्त्या घेऊन आले आहे, फक्त 35 रुपये. मात्र मागवताना 6 वगैरे मागवा, एकासाठी तुम्हाला परवडणार नाही, कुरिअर खर्च द्यावा लागेल. 6 मागवला की कुरिअर फ्री देईन मी. भालचंद्र त्यातलाच आता हा बघा, आता तुम्हाला लक्षात आलं असेल पहिल्यांदा मी ज्या 65 वाल्या दाखवल्या त्यामध्ये मॅजिक रोज, कस्तुरी आणि चाफा हे 3 आहेत. आणि भालचंद्र गणपती जे दाखवलं तुम्हाला त्यामध्ये ब्रह्मांड मॅजिक फ्रेग्रन्स, मॅजिक फ्रेग्रन्सच्या या आहेत, या सुद्धा आहेत 35 रुपयाला. म्हणजे आता तुम्हाला ह्यातले घ्यायचे असतील तर 35 वाले तुम्ही 3 सुगंध घेऊ शकता, 6 सुगंध घेऊ शकता. त्यानंतर आहे कस्तुरी, हा पण आहे 35 रुपये, फक्त आणि फक्त 35 रुपये. सुगंध सुंदर 50 ग्रॅमच्या उदबत्त्या आहेत, 35 रुपये. त्यानंतर बघा ब्रह्मांड ग्रीनरी ब्रह्मांड मॅजिक इन फ्रेग्रन्स ही सुद्धा आहे 35 रुपये, सॉरी 65 रुपये. म्हणजे जे पहिले दाखवले ना तुम्हाला चाफा, कस्तुरी, मॅजिक रोज, त्यामध्ये ब्रह्मांड नावाची ही उदबत्ती आहे, त्याचा पण सुगंध अगदी घरभर दरवळेल असा आहे. त्यानंतर बघा लव्हेंडर, लव्हेंडरचा तर सगळ्यांना अनुभव आहे. जर ज्यांना झोप येत नसेल किंवा ज्यांना असं मंद छान सुगंध आवडतो त्यांनी लव्हेंडर अगरबत्ती घरात नक्की लावा. ही आहे 35 रुपयामधली, तुम्ही मिक्स करून पण घेऊ शकता. 35 वाला एक बॉक्स, 65 वाला एक बॉक्स दाखवीन तसं तुम्ही घेऊ शकता. फक्त स्क्रीनशॉट काढा किंवा सांगा 35 वाली ही द्या. आता ही आहे लव्हेंडर 35 मध्ये, सुंदर सुगंध आहे. लव्हेंडर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की फ्रेग्रन्स त्याचा छान असतो. आणि हा आपला सगळ्यांचा लाडका मोगरा, ही आहे 65 रुपये. ही कशामध्ये आली 65, तुम्ही किती मागवू शकता? मोगरा, मॅजिक रोज, ग्रीन कस्तुरी, चाफा आणि ब्रह्मांड हे तुम्ही 6 फ्लेवर 65 वाले मागवू शकता. 6ही सुगंध अत्यंत सुंदर आहेत. त्यानंतर बघा अजून एक तुम्हाला दाखवते लोबान अगरबत्ती, ही सुद्धा खूप छान आहे लोबान अगरबत्ती, ही पण तुम्ही त्यातच मागवू शकता 65 रुपयामध्ये लोबान अगरबत्ती. माता लक्ष्मीला आकर्षित करून घेणारी, घरात स्टॉक ठेवा उदबत्त्यांचा करून, सणवार आलेले आहेत, तुम्हाला घरपोच ऑर्डर देणार आहे. तर ही आहे लोबान अगरबत्ती, खूप छान सुगंध आहे, घेऊन बघा आणि काहीही प्रॉब्लेम तुम्हाला ह्याचा येणार नाही, धुराचा त्रास होणार नाही. याची विभूती तुम्ही सहज खाऊ शकता कारण यामध्ये कुठलंही केमिकल नाहीये. त्यानंतर बघूया रामायण अगरबत्ती, ही आहे 35 मधली रामायण अगरबत्ती. बघा म्हणजे किती वेगवेगळे सुगंध आहेत. मॅजिक इन फ्रेग्रन्स रामायण हे सुद्धा घेऊन बघा, एक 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 प्रत्येकातले मी सांगते तसे घेऊन बघा. त्यानंतर धूप कप आहेत, हा आहे गुगल, हे बघा हा गुगलचा, हा सुद्धा ऑर्गॅनिक आहे. ऑर्गॅनिक म्हणजे केमिकल फ्री गुगलचा आहे. हा कितीला आहे? 80 रुपयाला हा आहे, फक्त आणि फक्त 80 रुपये. कुठला? लोबान, 80 रुपये. हा पण लोबानच आहे. त्यानंतर सगळे मिक्स फ्रूटचा फ्लेवर आहे ह्याच्यामध्ये. मिक्स फ्रूट, किंमत सांगते तुम्हाला, 250 ग्रॅम 130 रुपये. हे बघा किती सुंदर आहे बघा, 250 ग्रॅम 130 रुपये. मिक्स फ्रूट म्हणजे सुगंध फळांचा देवांना येईल. आणि केवढं मोठं पॅकेज आहे बघा, आणि खूप काही किंमत नाहीये, फक्त 130 रुपये याची किंमत आहे. एवढं मोठं पॅकेजिंग, 250 ग्रॅमचं हे आहे. तर नक्की घ्या. हा सुगंध मी स्वतः घरात वापरणार आहे, तुम्हालाही दाखवीन लावलेला. महाराज वरती दिसतायतच, महाराजांना प्रत्येक अगरबत्तीचा सुगंध देणारच. त्यानंतर आहे तपस्या. तपस्याची सुद्धा अगरबत्ती छान आहे. याची MRP फोडून बघते तुम्हाला सांगायला मी, कारण मी हा फोडलेला नाहीये, बाकी सगळे फोडलेच सकाळी. याकी कात्री दे रे, तोपर्यंत दुसरा दाखवते. ही आहे लोबानची 35 मधली, ज्यांना नकोय मोठं पॅकेट त्यांनी लहान घ्या, 35 रुपये लोबान. आणि तुम्हाला माहिती आहे देवधर्माच्या बाबतीत मला सगळ्यात जास्त वेड आहे ते कशाचं, तर उदबत्ती, धूप, दीप, चंदन हे सगळ्या शोधात मी कायम असते. आणि आत्ता सुद्धा असे प्रोडक्ट तुमच्यापर्यंत आणले जे तुम्हाला पसंत पडल्याशिवाय राहणारच नाहीत, इतके सुंदर सुगंध तुमच्यापर्यंत मी आणलेले आहेत. त्यानंतर आता तपस्या झाली, त्यानंतर आहे काशीधूप. काशीधूप सुद्धा खूप छान आहे. हे बघा काशीधूप, काशीधूप तपस्या या झाले त्यातले दोन फ्लेवर. तिसरा त्यातलाच आहे रामायण, तिसरा आहे रामायण. हे छोटे छोटे पॅक आहेत. प्रीमियम अगरबत्ती ब्रह्मांड, हा मला वाटतंय, एक मिनिट सांगते, हे फक्त 15 रुपयाला आहे. यातले तुम्ही 6 एकदम मागवू शकता. 15 रुपयाला आहे ब्रह्मांड. त्यातलाच 15 रुपयामधला आहे मनमंदिर, मॅजिक इन फ्रेग्रन्स मनमंदिर, हा सुद्धा खूप छान आहे, 15 रुपये. त्यानंतर आहे कस्तुरी, फक्त 15 रुपये. 15 रुपयामध्ये 3 आहेत, मनमंदिर, कस्तुरी आणि ब्रह्मांड, हे 3 आहेत. कशामध्ये? 15-15 रुपयामध्ये. या तीनचे तुम्हाला रेट सांगते. आखी कात्री दे ना.
या तीनचे तुम्हाला मी रेट सांगते, लगेचच सांगते, 2 मिनिटं थांबा. आता तुम्हाला दाखवणार आहे बांबुलेस अगरबत्ती आणि थोडेसे अजून कप धूप, ते पण बघून घ्या कुठला कप धूप आहे ते. गुगुळचा कप धूप आहे. हे बघा कप ह्याच्यात सगळं त्यांनी माहिती दिली आहे की कसं ते लावायचा वगैरे ती माहिती दिली आहे. ती काही वाचून दाखवत नाही आणि वेळ घेत नाही तुमचा. खूप छान आहे गुगुळ सुद्धा. ह्याची MRP आहे 120 रुपये. MRPच्याच दरात तुम्हाला बसणार गुगुळचा धूप 120 रुपये. सुंदर सुगंध आहे आणि सुगंधामध्ये आणि केमिकल फ्री आहेत हे सगळे फ्रेग्रन्स आहेत ते. हे बघा हे गुगुळ. त्यानंतर बांबुलेसमध्ये सगळ्यांना कमीमध्ये पाहिजे होतं तर तेही आणलेलं आहे. ज्यांना 300वाले पाहिजे त्यांनी 300वाली ही पण घ्या. ही तर त्याला तोडच नाहीये कशाची, खरंच सुंदर अगरबत्ती आहे. आणि ही जी आहे जय जगन्नाथ बांबुलेस अगरबत्ती. अगरबत्ती दाखवते केवढी जाड आणि छान आहे. हे बघा, बघितली. आणि याला असं स्टँड दिलेलं आहे त्यांनी. एक किमान अर्धा पाऊण तास ही राहणार आहे अगरबत्ती आणि छोटी क्वांटिटी आहे म्हणजे सगळ्यांना परवडेल अशी. तर बांबुलेस अगरबत्तीमध्ये सुद्धा स्वस्तात मस्त आता तुमच्यासाठी प्रोडक्ट घेऊन आली आहे. ह्याची प्राइस तुम्हाला सांगते. ह्याची प्राइस मीच कन्फ्यूज आहे थोडीशी, बघूया आपण दुसऱ्या ह्याच्यावर असेल दुसरा. त्याची प्राइस आहे 135 रुपये. हे बांबुलेस अगरबत्ती आहे 135, त्यातलीच ही जास्त काड्यांची आहे 300 रुपये. बांबुलेस अगरबत्ती ज्यांना हवी आहे 135 मध्ये. त्यातला दुसरा फ्लेवर जय जगन्नाथ. त्यानंतर अस्सल दौना, दौना म्हणजे ज्योतिबा खंडोबाला वाहतात तुम्हाला माहिती आहे, अस्सल दौना. हे झाले 2 फ्लेवर बांबुलेसमध्ये. त्यानंतर पानाडी, सुगंधी पानडी, सगळ्यांना ही उदबत्ती माहिती आहे की किती मॅजिकल असते, ही सुद्धा आता आपल्याकडे आलेली आहे बांबुलेसमध्ये. त्यानंतर द्वारका नगरी बांबुलेस अगरबत्ती, द्वारका नगरी 135, 6 घ्या म्हणजे तुम्हाला पूर्ण गौरी गणपती श्रावण महिनाही जाईल. त्यानंतर आहे नमो अगस्ती, नमो अगस्ती बांबुलेस अगरबत्ती. त्यानंतरचा फ्लेवर आहे जय जगन्नाथ, जो तुम्हाला दाखवून झालेला आहे. अस्सल दवना पण दाखवलाय, पानाडी पण झालाय. हा आहे रामेश्वरम, रामेश्वरम बांबुलेस अगरबत्ती. खूप खूप सुंदर उदबत्त्या आलेल्या आहेत, तर खरंच सगळ्यांनी घ्या. बांबुलेसमध्ये एवढे फ्लेवर तुम्हाला, सुगंध तुम्हाला दाखवले. अजून एखादा राहिलाय का बघतीये मी. खरं तर मी याचा लाईव्ह घेणार होते आज, परत म्हटलं लाईव्हपेक्षा व्हिडिओच करावा, लाईव्हला सगळ्यांना येऊन उत्तर देण्यापेक्षा. आता ही आहे, ही बांबुलेस अगरबत्तीच आहे, मोठा पॅक त्यातलाच बघा.
त्यातलाच थोडासा मोठा पॅक आहे बांबुलेस अगरबत्तीमधला. याची MRP आहे 265 रुपये. किती उदबत्त्या आहेत तुम्हाला दाखवते. नाही फोडत नाही, नवीन आल्यासारखं तुम्हाला वाटणार नाही. हे बघा, जय जगन्नाथ, 235 रुपये. अगरबत्तीची साईज बघू शकता तुम्ही, खूप मोठी आणि छान आहे. यामध्ये किती आहेत तुम्हाला आता दाखवते. 2 मिनिटं. सगळा माल मी सकाळी लावलाय, 2-3 उदबत्त्या लावून बघितल्या, त्यामुळे आता तो सगळा पुन्हा काढावा लागला मला. जय जगन्नाथ दाखवला होता ना मी तुम्हाला आता, हा पण जय जगन्नाथच आहे 235 मध्ये. तुम्हाला मागवायला सोपं पडेल म्हणून नावं सांगते. अस्सल दवना बांबुलेस अगरबत्ती 235 रुपये. आता या बांबुलेस नाही आहेत पण छान आहेत. ग्रीनरी स्पेशल प्रीमियम अगरबत्ती 260 रुपये. मसाला अगरबत्ती आहे. हे बघा साईज बघा, अगरबत्त्यांची साईज बघा तुम्ही, जाडी किती सुंदर आहे ह्याची. 250 रुपये. हे तुम्ही 2 मागवले तर कुरिअर फ्री देईन, एक मागवले तर कुरिअर 60 रुपये द्यावा लागेल. त्यानंतर अजून किती आहेत त्याच्यामध्ये? अष्टगंध अगरबत्ती, कलर बघा, अष्टगंध अगरबत्ती 235 रुपये. जेवढं एकदम घ्याल तेवढं तुम्हाला परवडेल हे घ्यायला. पाकीजा प्रीमियम अगरबत्ती म्हणजे गुलाबाचाच फ्लेवर आहे यामध्ये, पाकीजा 260 रुपये. हे बघा अगरबत्तींची साईज बघा. रामेश्वरम दाखवून झाला. त्यानंतर ग्रीनरी हिना, हिना अगरबत्ती, ग्रीनरी हिना 260 रुपये. हा झालाय दाखवून ग्रीनरी हिना. हा वुड्स प्रीमियर अगरबत्ती हा आहे 260 रुपये. ग्रीनरी स्पेशल हा पण दाखवून झालाय. मस्क अगरबत्ती म्हणजे कस्तुरी अगरबत्ती ही सुद्धा आहे 260 रुपये. म्हणजे या बांबूच्या आहेत, बांबूले दाखवलेल्या वेगळ्या आणि या पण वेगळ्या, दोन्ही घ्या काही हरकत नाही. ग्रीनरी हिना ही आहे अष्टगंध, तुम्हाला जसं दाखवलं मी. नमो अगरबत्ती ही सुद्धा खूप छान आहे बरं का, नमो अगरबत्ती 260 रुपये. द्वारका नगरी 260 रुपये.
तर झालेले आहेत, एवढे सुगंध आहेत भरपूर, अजून माल भरपूर आहे ह्याच्यामध्ये, तुम्हाला जितका हवा तितका तुम्ही मागवा. त्यानंतर माझा सगळ्यात लाडका तो म्हणजे पंचगव्य शेणाचा दिवा. घरात लावल्याशिवाय सकाळ संध्याकाळ मी म्हणजे राहूच शकत नाही. पिरियडचे 4 दिवस सोडले तर माझ्या घरात सकाळ संध्याकाळ हा असतो. बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की हा लावायचा कसा. सर्वप्रथम तुम्हाला सांगते, ही जी पंती आहे ती पंचगव्यापासून बनलेली आहे. म्हणजे गाईपासून जे आपल्याला 5 पदार्थ मिळतात, उदाहरणार्थ तूप, दही, जे काही असतं, तूप असेल, दही असेल, दूध असेल, त्या सगळ्यापासून, गाईचं शेण असेल, त्यापासून बनवलेली ही पंती आहे. आता हे जे पंती बनवतात त्यांचा देशी गायींचा 150 गायींचा गोठा आहे, त्यामुळे त्यांनी हे प्रोडक्ट सुरुवात केली आणि यामध्ये गाईचंच तूप वापरलेलं आहे. ही घेताना एखाद्या प्लेटमध्ये अशी ठेवायची, एकच प्लेट त्याला करायची आणि लावून द्यायची. एक 5 मिनिटात तेवते चांगली आणि त्यानंतर याचा होम होतो घरात, म्हणजे छान धूर होतो, ज्याचा आपल्याला कुठलाही त्रास होत नाही आणि पंचगव्याचा धूर घरात झालेला खूप चांगला असतो. त्यानंतर शेणाचाच हा लोबान धूप, हा सुद्धा खूप छान आहे. आता हे कितीला आहे तर हे 460 रुपयाला आहे आणि ह्या 160 रुपयाला आहे. त्याचप्रमाणे रुद्राक्ष माळ ज्यांना हवी आहे, आता हे आलेलं आहे श्रावण महिना, ओरिजिनल रुद्राक्ष माळ ज्यांना हवी आहे त्यांनी घ्या. कापूर भीमसेनी पावशेर, अर्धा किलो, 250 ग्रॅम, जेवढा हवा तेवढा घेऊन ठेवा, आलेला आहे. गोमूत्र आहे, गंगाजल आहे आणि या अगरबत्त्या फक्त तुम्हाला प्राइस सांगायची राहिली आहे, ज्यांना हवे त्यांनी मला सांगा. अखिलेश बसला अभ्यासाला, तो काही आला नाही, तरी पण मी फोडते पाकिट हे. हे बघा, हे रामायण कितीला आहे बघूया आपण, मात्र 6 रुपये. हे बघ, फक्त आणि फक्त 6 रुपये. 13 ग्रॅमच्या अगरबत्त्या आहेत. त्यामध्ये कुठल्या कुठल्या आहेत, रामायण आहे, काशी धूप आहे, पूर्ण सगळं पाकिट घेतलं तरी चालेल. किती रुपयाला आहे तर फक्त आणि फक्त 6 रुपयाला आहे. म्हणजे मला सुद्धा विश्वास पटत नाहीये, इतक्या सुंदर अगरबत्त्या इतक्या कमी दरात. रामायण कस्तुरी, रामायण, काशी धूप, तपस्या एवढ्या आहेत. आणि ही अगरबत्ती खूप मॅजिक आहे, मिक्स फ्रूट, कुठेही बघायला मिळणार नाही, म्हणजे बघायला मिळणार नाही असं नाही, मिळेल, पण मी तरी पहिल्यांदा बघते आणि मला वापरायसाठी मी एक्सायटेड आहे. 130 रुपये. हे सगळे फ्लेवर तुम्ही मागवून बघा, अशी माझी तुम्हाला विनंती आहे. व्हिडिओ मोठा झाला त्याबद्दल माफी असावी. पारद शिवलिंग ज्यांना हवं आहे, 90 ग्रॅमचं पारद शिवलिंग अवेलेबल आहे. ज्यांना हवं आहे त्यांनी खाली दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवर मेसेज करा. लवकरात लवकर, अगदी शेवटचा सोमवार जरी तुम्हाला सापडला, श्रावणात तुमच्या घरी आलं पाहिजे, ही माझी कळकळीचा म्हणजे आतून म्हणणं आहे. आणि जे मला माल पोहोचवतात त्यांना पुन्हा एकदा धन्यवाद मी देईन की जे मी सांगेन ते एवढा चांगल्यात चांगला, ते स्वतः मला सांगतात, ताई विक्री करायची आहे तर चांगल्या गोष्टींची करा, ज्याचा फायदा लोकांना झाला पाहिजे, डुप्लिकेट काही ठेवू नका. त्यामुळे ते डीलर मला इतके चांगले मिळालेले आहेत, त्यांना डीलर नाहीच म्हणणार मी, खरंच घरातल्यासारखे आहेत. तर त्यांच्यामुळं आज मी तुमच्यापर्यंत या सगळ्या वस्तू पोहोचवू शकते. आणि खरंच म्हणजे खूप छान प्रोडक्ट आहेत आपले स्वतःच्याच यांना मी सांगेन तुम्हाला की घ्या आणि खरंच वापरून बघा. श्री स्वामी समर्थ.